नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून Panjabrao dakh साहेबांच्या माध्यमातून वर्तवण्यात आलेला आजपासूनचा नवीन हवामान अंदाज जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आज आहे चौदा एप्रिल दोन हजार चोवीस आणि आज आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त आपल्या राज्यातील सर्व शेतकरी बांधवांना हार्दिक शुभेच्छा. तर शेतकरी मित्रांनो, Panjabrao dakh साहेबांच्या माध्यमातून आजपासूनचा नवीन हवामान अंदाज वर्तवण्यात आलेला आहे आणि मित्रांनो, डख साहेबांच्या माध्यमातून हा राहिलेला एप्रिल संपूर्ण एप्रिल महिन्याचा हवामान अंदाज, याचबरोबर संपूर्ण मे महिन्याचा हवामान अंदाज म्हणजेच एप्रिल आणि मे या दोन महिन्याचा हवामान अंदाज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, Panjabrao dakh साहेबांच्या माध्यमातून आज आहे चौदा एप्रिल दोन हजार चोवीस आणि Panjabrao dakh साहेबांच्या माध्यमातून चौदा एप्रिल पासून ते मे महिन्याचा संपूर्ण हवामान अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. ज्यामध्ये मित्रांनो आज आहे चौदा एप्रिल आणि चौदा एप्रिल ते बावीस एप्रिल दोन हजार चोवीस पर्यंत वातावरण मराठवाडा, विदर्भ आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विखुरल्या स्वरूपाचा पावसाचा अंदाज आहे, परंतु जास्त काय पाऊस नाही, एवढं काय घाबरण्याचं टेन्शन नाही. परंतु मित्रांनो, जे काही मागे पाऊस झाला म्हणजे नऊ एप्रिल ते तेरा एप्रिल दरम्यान जे काही पाऊस झाला त्या पद्धतीचा पाऊस नाही, परंतु सध्या पावसाचं वातावरण सध्या कमी झालेलं आहे आणि आता जे काही मराठवाडा व विदर्भामध्ये जे काही पाऊस पडला त्या तो पाऊस निघून आता पुढच्या भागामध्ये म्हणजे पूर्व उत्तर महाराष्ट्राकडे तो पाऊस गेलेला आहे. त्यामुळे उत्तर महाराष्ट्रामध्ये पावसाचं प्रमाण सध्या वाढणार आहे, विजांसह पावसाची शक्यता आहे. परंतु मराठवाडा व विदर्भामध्ये सध्या काही पाऊस नाही. या एप्रिल महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत मराठवाडा व विदर्भामध्ये पाऊस नाही. परंतु मित्रांनो, आता संपूर्ण एप्रिल महिन्याचा हवामान अंदाज जर सांगायचा झाला तर मराठवाडा व विदर्भामध्ये तुरळक भागामध्ये जवळपास बावीस एप्रिल दोन हजार चोवीस पर्यंत पावसाचा अंदाज पंजाबरावांच्या माध्यमातून वर्तवण्यात आलेला आहे. आणि याचबरोबर बावीस एप्रिल ते जवळपास पुढचे एप्रिल महिन्याचे राहिलेले जे काही पुढचे दिवस आहेत, संपूर्ण एप्रिल महिन्याचा या पुढच्या राहिलेल्या दिवसामध्ये पावसाचा अंदाज सध्या कोरडा दाखवण्यात आलेला आहे. अवकाळी पाऊस काय नाही, परंतु मे महिना जसा काय सुरू होईल, मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये म्हणजे एक मे, दोन मे किंवा आठ मे पर्यंत, एक मे पासून ते आठ मे पर्यंत संपूर्ण राज्यामध्ये पावसाचं वातावरण आहे. विजांसह गारांचा पाऊस पडणार असल्याची माहिती Panjabrao dakh साहेबांच्या माध्यमातून वर्तवण्यात आलेली आहे. आणि एकंदरीत संपूर्ण मे आणि एप्रिल महिन्याचा हवामान अंदाज जर बघायचा झाला तर सध्या चौदा एप्रिल ते बावीस एप्रिल दरम्यान तुरळक भागामध्ये कुठे कुठे ढगाळ वातावरण राहणार असल्याची माहिती पंजाबरावांच्या माध्यमातून वर्तवण्यात वर्तवण्यात आलेली आहे. आणि बावीस एप्रिल ते तीस एप्रिल दरम्यान राज्यामध्ये हवामान कोरडे राहणार आहे. याचबरोबर एक मे ते आठ मे दरम्यान पुन्हा राज्यामध्ये अवकाळी पावसाचा अंदाज पंजाबरावांच्या माध्यमातून वर्तवण्यात आलेला आहे. याचबरोबर आठ मे ते पुढचे काही मे महिन्याचे दिवस आहेत त्या त्या दिवसामध्ये हवामान कोरडे राहणार असल्याची माहिती Panjabrao dakh साहेबांच्या माध्यमातून वर्तवण्यात आलेली आहे. आणि एकंदरीत मित्रांनो, जे जर बघितलं तर आता ह्या दोन महिन्याचा हवामान अंदाज पंजाबरावांच्या माध्यमातून वर्तवण्यात आलेला आहे, ज्यामध्ये एप्रिलमध्ये बावीस एप्रिलपर्यंत हवामान ढगाळ किंवा तुरळक भागामध्ये पावसाचा अंदाज आहे. याचबरोबर मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये पावसाचा अंदाज पंजाबरावांच्या माध्यमातून वर्तवण्यात आलेला आहे. त्यामुळे हा Panjabrao dakh साहेबांचा नवीन हवामान अंदाज लक्षात घेऊनच सर्व शेतकरी बांधवांनी आपल्या शेताची शेतीची कामे करावी. याचबरोबर याच्या व्यतिरिक्त मित्रांनो आता Panjabrao dakh साहेब जे काही लोकसभेची निवडणूक लढत आहेत, वंचित बहुजन आघाडी या पक्षाच्या माध्यमातून ते निवडणूक लढवत आहेत. याचबरोबर आता त्यांना शेतकऱ्यांचाही प्रतिसाद भरपूर भेटतो आहे. परंतु आता तुम्हाला काय वाटते, Panjabrao dakh साहेबांनी लोकसभा निवडणूक लढवावी का नाही लढवावी, का हवामान अंदाजच सांगावे? आता तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये नक्की व्यक्त व्हा. आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.